खाजगी प्राथमिक शिक्षण परिषदेकडून 8 विद्यार्थ्यांना सांगली रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सांगली शिक्षण संस्थेच्या बापट बालशिक्षण मंदिर शाळेतील 8 विद्यार्थी नुकतेच लंडन येथे कब बुलबुल कॅम्पसाठी जाऊन आले. त्यांनी लंडनमध्ये विविध स्पर्धांमध्ये घवघवीत यश प्राप्त केले. त्यांना आज खाजगी प्राथमिक शिक्षक परिषदेने वेलणकर सभागृहामध्ये शानदार सोहळ्यात सांगली रत्न पुरस्काराने सन्मानित केले. सांगलीचे पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांच्या शुभ हस्ते हा सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राथमिक शिक्षणाधिकारी आदरणीय मोहन गायकवाड साहेब उपस्थित होते. 8 विद्यार्थ्यांसोबत त्यांना मार्गदर्शन करणारे गुरुवर्य श्री संजीव चौगुले सर आणि सौ रुक्मिणी गायकवाड मॅडम यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे नेते माजी आमदार भगवान आप्पा साळुंके होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक संघटनेचे तडफदार जिल्हाध्यक्ष तथा पुणे विभाग प्रमुख श्री बाळासो कटारे सरांनी केले. यावेळी शिक्षक परिषदेचे राज्य उपाध्यक्ष श्री विजय माने सर, पुणे विभाग माध्यमिकचे प्रमुख श्री राजेंद्र नागरगोजे सर, पतसंस्थेचे चेअरमन श्री चव्हाण व श्री भारत दुधाळ साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य, शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालक बंधू भगिनी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन मुख्याध्यापक श्री राजाराम वनखंडे सरांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शरद जाधव सर यांनी केले आणि आभार श्री नितेंद्र जाधव सरांनी मानले.